माझा नमस्कार. संचालक साहेबांनी मला बाबांच्या जीवन चरित्रावरती प्रस्तावना मार्गदर्शन करण्याकरता संधी दिली, त्यांचे मी आभारी आहोत. महानत्यागी बाबा जुमदेवजींचा जन्म 3 एप्रिल 1921 रोजी ठुबरीकर या सर्वसाधारण घराण्यामध्ये झाला. बाबांना एकूण 5 भावंड होते. बाबा हे त्यातील चौथ्या नंबरचे होते. बाबांच्या कुटुंबामध्ये असंख्य दुःख, त्यातल्या त्यात त्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर असल्या कारणाने बाबांनी शिक्षण इयत्ता चौथ्या वर्गापर्यंत करून शिक्षण थांबवून बाबांनी विचार केला की आपल्या घरची आर्थिक परिस्थिती कमजोर असल्या कारणाने आपलं शिक्षण हे इथं थांबवून बाबांच्या चालत आलेल्या वाट विणकरी धंद्याला सुरुवात करून आपली मिळकत येऊन आपण या परिस्थितीला सामोरं जाऊ शकतो हा विचार करून बाबांनी शिक्षण सोडून बाबांना व त्यांच्या कुटुंबांना हातभार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बाबांचे शिक्षण तिथं थांबून गेले. असं त्यांचा दैनंदिन जीवन, त्यांचं कुटुंब आपलं मिळकत येऊन आपलं जीवन जगायचं असं त्यांचं चालू होतं. काही कारणाने त्यांच्या शेजाऱ्यांशी भांडण होत नसल्या कारणाने बाबांनी व त्यांच्या कुटुंबाने दुसरीकडे घर घेण्याचा विचार केला आणि झुणके सावकार, रामेश्वरी तेलघाणीच्या मागे झुणके सावकार यांच्या घर विकाऊ होतं. त्यांच्या घराची सौदा करण्यासाठी बाबा व बाबांचे कुटुंब त्या ठिकाणी गेले आणि ते घर पाहिलं, सर्व बरोबर झालं. परंतु त्या परिसरातील लोक म्हणत होते की या ठिकाणी असा इतका मोठा शैतान आहे की एका अल्लाला मुसलमान त्या ठिकाणी पाय ठेवता क्षणीच मरण पावला, हे घर विकत घेऊ नका असं ते घर घेण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. परंतु बाबांनी व बाबांच्या कुटुंबांनी त्यांचे जे गुरु होते झापेवाडा येथील यादवराव महाराज त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या घरी राहायला गेले. त्यांच्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे होम हवन पूजा अर्चा केली आणि त्या ठिकाणी राहायला लागले. राहत असताना त्यांचं सर्व कुटुंब सर्व बरोबर होतं, परंतु काही कालांतराने त्यांच्या कुटुंबावरती दुःख येणं सुरू झालं. ते म्हणजे रात्रीच्या वेळी जेवत असताना त्यांच्या घराच्या पायऱ्यावरती कोणतरी चालत होणार असल्याचा भास त्यांच्या घरासमोर सारखी कुत्रे ओरडत होती. त्यांच्या घरी एक नवीन जीव जन्माला आलेला प्रत्येक मूल हे कुत्र्यासारखे आळू देऊन मरत होते. अशा प्रकारचे पुष्कळसे दुःख त्यांच्या घरी 12 वर्षाचा काळ त्यांनी तो काढला. परंतु सर्व काही त्यांनी 33 कोटी देवांगणाची सुद्धा पूजा केली आणि त्यांनी त्यांचे गुरु यांच्या सांगण्याप्रमाणे प्रत्येक उपाय करून चुकले, परंतु त्यांना थारा लागत नव्हता. शेवटी बाबाने विचार केला की अशी कोणती शक्ती आहे जी आपल्यावरती दुःखावरून मात करेल. बाबा वैद्याकडे जाण्याकरिता निघाले. त्या ठिकाणी एका ठिकाणी बाबा बसून होते आणि त्यांना एक साधारण व्यक्ती आला.
साधारण व्यक्ती आला आणि त्यांना विचारलं की हे बाबा, तू कशा का मुलं उदास बसलाय? त्यांनी आपली आतभीती त्या व्यक्तीला सांगितली. परिपूर्ण सांगून त्या व्यक्तीने सांगितलं की ठीक आहे, माझ्याजवळ त्या तुझं जे दुःख आहे त्याचं निराकरण करण्याची एक विधी आहे, ते जर तू साध्य करशील तर तू स्वतःचंही दुःख दूर करशील आणि जगामध्ये जे दुःखी कष्टी लोक आहेत त्यांचं सुद्धा तू दुःख दूर करू शकशील. असं म्हणून बाबाने विचार केला आणि बाबा त्या व्यक्तीबरोबर गेले. मौदा येथील या गावचा व्यक्ती होता. त्या व्यक्तीने परिपूर्ण ते विधी समजून सांगितले की अशा अशा प्रकारची विधी कर आणि उद्यापासून चालू कर. ते विधी ऐकली आणि बाबा वापस आले. वापस आल्यानंतर सर्व कुटुंबांना एकत्रित बसवले आणि एकत्रित बसवून त्या कुटुंबाला सर्वांना सांगितले की हे विधी एका भगवंता गुणाची विधी आहे, ही जर साध्य झाली तर आपल्याला दुःख दूर होईलच, परंतु जगामध्ये कित्येक लोक दुःखी आहे त्यांचे सुद्धा दुःख दूर होऊ शकते असं म्हटलं. परंतु हा विधी करताना जर काही चूकभूल झाली, एकदा आंधळ होऊ शकतो, पागल होऊ शकतो किंवा मृत्युमुखी पडू शकतो. सर्वांनी माघार घेतला, एकानेही पुढाकार घेतला नाही. कोण कोणासाठी मरणार या म्हणीप्रमाणे एकानेही पुढाकार घेतला नाही. शेवटी बाबांनी विचार केला की सर्वांनी माघार घेतला आणि मीही माघार घेणार तर हे असं किती दिवस आपण भोगणार. शेवटी बाबांनी म्हटलं की मी हा विधी करायला तयार आहो, परंतु नकळत जर माझ्याकडून काही चूक भूल झाली किंवा माझ्या जीवाला हानी पोहोचली तर माझ्या मागे असलेली माझी पत्नी आणि एक मुलगा त्यांचा सांभाळ तुम्ही कराल. सर्वांनी ग्वाही घेतली की आम्ही ठीक आहे, आम्ही करू. आणि त्यांनी धीर देऊन बाबांनी त्या व्यक्तीला भेटले आणि त्यांनी सांगितलं की मी करायला तयार आहो. सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी उठले आणि ती विधी अशी होती की हनुमानजीचं मंदिर होतं, त्या ठिकाणी हनुमानजीच्या मूर्तीची आंघोळ घालून त्यांची पूजा अर्चा करून अगरबत्ती लावून 21 प्रदक्षिणा घालून आणि हनुमान चालीसा म्हणून असा हा तो विधी होता. असा दिनक्रम त्यांचा चालू झालेला होता. विधीच्या 21व्या दिवशी बाबांची पुतणी म्हणजे लहान भावांची मुलगी, तिच्या अंगावरती इतके फोड आले की मुंगी बसणेही इतकी जागा उरलेली नव्हती. पूर्ण शरीर हे फोडांनी आणि रक्तपू त्याचबरोबर लाल मुंग्याने पूर्ण शरीर हे व्यापलेलं होतं. आणि बाबांना ते दुःख घेऊन त्यांचे भाऊ बाबांकडे आले. बाबांना सांगू लागले की माझ्या मुले अशा अशा प्रकारचे दुःख आलं, तू चल आणि काहीतरी कर. बाबांनी सांगितलं की मला या विधीमधलं तीळभरही समजत नाही, तू माझ्याकडे कशाला आला. शेवटी तरी पण बाबांच्या भावांनी बाबांना विनवणी केली की तू चल आणि डोळावर तरी बघ माझ्या मुलीला. शेवटी बाबा गेले आणि बाबांनी बघितलं तर तिची दशा पाहून गेली नाही. बाबा तिथं काहीच बोलले नाही, वापस आले. तो दिवस त्यांचा विचारमग्नच गेला. विधीच्या 22व्या दिवशी बाबा ज्यावेळेस विधी करण्याकरता मंदिरामध्ये गेले, बाबांची विधी आटोपली आणि विधी आटपून बाबांनी भगवंतासमोर विनवणी केली की हे हनुमानजी, माझ्या जर हाताने काही चूकभूल झाली असेल तर त्याची शिक्षा मला द्या, अन्यथा त्या मुलीवर जे दुःख आलं ते दूर करा, नाहीतर मला तुमच्या चरणी विलीन करा. इतका मोठा प्रश्न बाबांनी त्या भगवंतासमोर ठेवला आणि बाबा त्या विधी आटोपून घरी आले. घरी आल्याच्या नंतर जेव्हा ते बाबा त्यांच्या बसून होते. त्यावेळेस बाबांना ती मुलगी अंगणामध्ये खेळताना दिसली. बाबांना तो विश्वास पटून गेला की नाही, दैवी शक्ती हे आपल्या ऐकत आहे आणि आपल्याला साथ देत आहे. बाबांनी मोठ्या उत्साहाने ते विधी कंटिन्यू तसून चालू दिली आणि चालू दिली. शेवटी 41 दिवसाची ती विधी होती. 42 दिवशी साताची समाप्ती करून बाबा त्या सांगितल्या व्यक्तीकडे गेले आणि त्या व्यक्तींना सांगितलं की माझी विधी हे चांगल्यारीत्या पार पडली आणि याच्या पलीकडे काय करायचं तुम्ही मला मार्गदर्शन करा. त्यांनी सांगितलं की तू या पलीकडे तुला त्रिताल हवन 7 दिवस हवन तुला हे करावं लागेल. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते केल्याच्या नंतर त्यांच्याकडे दुःखी लोक येत गेले, आपापले दुःख घेऊन येत गेले आणि त्यांना समाधान मिळवून येत गेलं. परंतु त्या दुःखातली एक विधी एक बाई होती जी रंगारी समाजाची शांताबाई होती. तिचं असं दुःख होतं की स्वतःच्या गालाचं मांस, स्वतःच्या अंगाचं मांस स्वतःच तोडून खायची. अशा प्रकारचं दुःख ती बाबांकडे घेऊन येत गेली आणि तिच्यावर झाडफूक करून तीर्थ वगैरे करून तिला तात्पुरतं समाधान मिळत होतं, परंतु परिपूर्ण समाधान मिळत नव्हतं. बाबांकडे अशी 1.25 वर्ष की काहीतरी बाबांनी तिच्यावर उपचार केला, परंतु तिला समाधान लागत नव्हतं. शेवटी बाबांनी परमेश्वरासमोर विनवणी केली की हे हनुमान जी, इस संसार में ऐसी कौन सी शक्ति है जो इस बाई के शरीर में से एक शैतान को पल में निकाल सके, उस क्षण से मैं उसी भगवान को मानूंगा. असं म्हणून त्या बाईवर शेवटी एक आखरी फूक मारली. ती बाई म्हणे इसके बाद तर कभी लौट के मत आना. असं म्हणून बाबांनी तिच्यावर झाडफूक केली आणि ती बाई गेली. तर परत बाबांकडे आपलं दुःख घेऊन आले नाही. त्यांना इतका विश्वास वाटायला लागला की आपलं परमेश्वरानं तिथं सुद्धा ऐकलं, परंतु बाबांना ओळख कशी पडणार त्या परमेश्वराची किंवा त्या दैवी शक्तीची. बाबांनी ओळख करण्यासाठी सुद्धा बाबांना विनंती केली की उस शक्ती का मुझे परिचय करा दो. बाबांनी विनंती केल्याप्रमाणे बाबांच्या काही वेळाने बाबांना आत्मप्रचिती होऊ लागली आणि जगामध्ये असलेले 33 कोटी देवांगण एकामागे एक आपापला परिचय येऊन देत गेले की मी या ठिकाणचा अमुक अमुक आहे आणि आपापला परिचय देऊन ही प्रक्रिया खूप वेळपर्यंत चालत राहिली. शेवटी संपूर्ण झाल्याच्या नंतर शेवटी एक विराजमान चैतन्यमय निराकार शक्ती बाबांसमोर उभी झाली आणि बाबांना सांगू लागला की मी हे मानव तू मुझे कहाँ ढूंढ रहा है, मैं 24 घंटे तेरे साथ हूँ, जिस पल मैं तुझे छोड़ जाऊंगा उस पल तेरा शरीर मृत हो जाएगा. असं म्हणून बाबांनी त्यांना आपला परिचय देऊन गेले. बाबा विचारात पडले की अशी कोणती शक्ती आहे जी मानवाजवळ आहे तोपर्यंत मानवाचं शरीर हे सजीव आहे आणि ज्यावेळेस सोडून जाईल त्यावेळेस निर्जीव होईल, अशी कोणती शक्ती आहे? बाबांनी शोध घेण्याचा विचार प्रयत्न केला. बाबांना आठवलं की आत्मा जो मानवाच्या शरीरामध्ये जागृत आहे तोपर्यंत तो सजीव आणि निघून गेल्याच्या नंतर आत्मा शरीर हे नश्वर होऊन जातो. त्यावेळेस बाबांनी विचार केला की या जगामध्ये असं कोणताच देव नाही, असं कोणताच काही नाही. त्यावेळेसपासून बाबांनी जे 33 कोटी देवांची पूजा करत होते त्यांनी आदेश दिला आपल्या कुटुंबाला की आजपासून किसी भी देवाची कोई भी पूजा नाही करेगा. आणि असं म्हणून त्या आत्म्याची पूजा म्हणजे आत्मा हाच परमात्मा मानू लागले. आणि त्यावेळेसपासून बाबांनी सर्व देव विसर्जित केले आणि विसर्जित करून आता आपण अनेक वाल्यांना काय सांगणार की आम्ही कशाची पूजा करतो. आज हिंदू धर्मातील कोणताही धर्म किंवा पंथ म्हटला तर एक नाही एक कोणता नाही कोणता देवाचं चिन्ह असतो. म्हणून बाबांनी बाबाला वेळोवेळी सुखादुःखात साथ देणारे म्हणजे ते भगवान बाबा हनुमानजी होते. म्हणून हिंदू धर्मातील संस्कृतीप्रमाणे या मार्गाचे दैवत म्हणून भगवान बाबा हनुमानजीला मानू लागले आणि महान त्यागी बाबा जुमदेवला मानू लागले. बाबांनी तिथंच थांबले नाही, स्वतःचं दुःख दूर केलं आणि बाबा हा बेईमान झाले नाही, स्वतःपुरते ठेवले नाही तर इतर जगामध्ये कित्येकसे लोक दुःखी होते त्यांना या मानव धर्माचा प्रचार म्हणजे दौरे घेऊन आपापला ज्या वेळा त्या साधनांनी जाऊन चर्चा बैठक घेऊन या मानव धर्माचा प्रचार व प्रसार केला व निस्वार्थ सेवा ही बाबांनी फुकटामध्ये शब्दरूपी ही वाटून दिली. आज बाबांनी दिलेले 4 तत्व 3 शब्द 5 नियम ही खूप अनमोल आहे. आज माझ्या जीवनात उपयोगी आले आणि तुमच्याही आले, प्रत्येकाचे आपापला अनुभव आहे आणि त्या परमेश्वराने कार्य सुद्धा केले. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की बाबांनी दिलेले 4 तत्व 3 शब्द 5 नियम तुम्हीही पालन करा, मीही पालन करेल. आणि माझ्या दैनंदिन जीवनामध्ये आणि आजच्या या प्रस्तावना मार्गदर्शनामध्ये काही चूकभूल झाली असेल किंवा माझ्या अल्पबुद्धीने काही मी वाईट शब्द निघाले असेल त्या चुकीची मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, महान त्यागी बाबा जुमदेवला क्षमा मागते, आई मातोश्री वानसेला क्षमा मागते, सर्व सेवक सेविका बालसेवक या सर्वांना मी क्षमा मागून रजा घेते. सर्वांना.